आणि त्यावेळी मनसैनिकांनी तिकडे बांगड्या फेकल्या, शेण फेकलं आणि मनसैनिक आणि शिवसैनिक यांच्यामध्ये एक राडा पाहायला मिळाला.
आपल्याकडे व्हिडिओ आहे ज्यावेळी मनसैनिकांनी Uddhav Thackeray यांच्या गाडीवर शेण फेकलं तो हा व्हिडिओ आहे आणि आपण पाहता इथे Uddhav Thackeray यांच्या गाडीवर शेण फेकतानाचा हा व्हिडिओ. ज्यावेळी Uddhav Thackeray गाडी आणि त्यांचा ताफा हा जात होता त्याचवेळी मनसैनिकांनी रस्त्यात उभं राहून त्यांच्या गाडीवर शेण फेकलं आणि हाच तो ताफा, हाच तो व्हिडिओ आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह आहे. ABP माझावर हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण पाहताय ज्यावेळी मनसैनिकांनी Uddhav Thackeray यांच्या गाडीवर शेण फेकलं. आपण मगाशी त्याचे व्हिज्युअल पाहिले की ज्यावेळी Uddhav Thackeray यांचा ताफा जात होता आणि मनसैनिक हे व्हिज्युअल आपण पाहताय, जस्ट एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आहेत आपल्याकडे ज्यावेळी Uddhav Thackeray गाडीवर हे शेण फेकण्यात आलं आणि Uddhav Thackeray गाडी इथे बाजूलाच आहे, आपण ती गाडी देखील पाहूयात ज्यावर शेण फेकलेलं होतं. हीच ती गाडी आहे Uddhav Thackeray यांची ज्याच्यावर मगाशी शेण फेकण्यात आलं होतं आणि आता संपूर्ण गाडी जी आहे ती धुण्यात आलेली आहे, पुसण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपण पाहता इथे हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जो आपल्याकडे आहे ज्या ज्यामध्ये मनसैनिक हे Uddhav Thackeray गाडीवर शेण फेकतायत आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपण पाहताय. ही ती गाडी होती ज्या गाडीवर मगाशी शेण फेकण्यात आलं होतं आणि आता ही गाडी संपूर्ण साफ करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं हीच ती गाडी आहे आणि Uddhav Thackeray गाडी ज्याच्यावर मगाशी शेण फेकलेलं होतं, आता पूर्ण गाडी साफ करण्यात आली आहे आणि हा व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे ज्या व्हिडिओमध्ये मनसैनिक हे Uddhav Thackeray गाडीवर शेण फेकताना आपण पाहू शकतो आहे. ज्यावेळी ताफा त्यांचा मुलुंडमधून ठाण्यामध्ये आतमध्ये आला त्याचवेळी त्यांच्यावर शेण फेकण्यात आलं, त्यांच्या गाडीवर शेण फेकण्यात आलं होतं आणि संपूर्ण ही जी गाडी आहे त्याचं धुवून काढण्यात आली आणि इथूनच वादाला मुळात सुरुवात झाली. ज्यावेळी हा संपूर्ण प्रकार झाला शेण फेकण्याचा त्याच्यानंतर हा वाद सुरू झाला आणि आताही आपण पाहताय या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय की वाद कुठून सुरुवात झाला होता. आधीपासून कदाचित ठरवण्यात आलं होतं, प्लॅनिंग करायची करण्यात आली होती की Uddhav Thackeray हे ठाण्यात आल्याच्या नंतर त्यांच्यावर अशा प्रकारे शेणफेक किंवा बांगड्या फेकण्यात येतील आणि त्यानुसार ज्यावेळी Uddhav Thackeray हे गडकरीच्या दुसऱ्या गेटमधून आतमध्ये आले, ज्यावेळी सगळ्या गाड्या दुसऱ्या गेटमधून आतमध्ये आल्या त्याचवेळी ताबडतोब इथे मनसैनिक देखील आतमध्ये घुसले आणि त्यांच्याबरोबरच शेण, बांगड्या, टोमॅटो हे सगळे सगळ्या गोष्टी होत्या आणि Uddhav Thackeray उतरल्या उतरल्या त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी फेकण्यास सुरुवात केली. केवळ पाच दहा नाही तर किमान पन्नास साठ मनसैनिक, त्यांच्याबरोबर तितक्याच महिला मनसैनिक देखील होत्या ज्यांनी एकत्रितपणे हे आंदोलन केलं. आणि आता सध्या परिस्थिती आपण पाहताय Uddhav Thackeray यांचं भाषण सुरू झालेलं, Uddhav Thackeray स्टेजवर आलेले आहेत गडकरी रंगायतनामध्ये त्यांची सभा जी आहे ती सुरू झालेली आहे कार्यकर्त्यांची आणि नक्कीच या सभेमध्ये ज्यावेळी Uddhav Thackeray भाषण करतील त्यावेळी या सगळ्या प्रकाराबद्दल ते बोलतील, प्रतिक्रिया व्यक्त करतील, दिल्लीच्या दौऱ्याबद्दल देखील प्रतिक्रिया व्यक्त करतील. एकूणच आजचा हा ठाण्याचा दौरा उद्धव ठाकरेंचा अतिशय इथे वादातीत झालेला आहे, वादाचा दौरा झाला आहे, कारण की सुरुवातच मुस्लिम बांधवांनी ते आंदोलनाने केली होती आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ते ठाण्यामध्ये आले त्यावेळी पुन्हा एकदा इथे मनसैनिकांकडून आंदोलन झालं. अशा प्रकारे संपूर्ण आंदोलनाचाच हा ठाण्याचा दौरा होता असं आपल्याला बोलावं लागेल अश्विन. आणि पोलीस आहेत, डी सी पी सर आहेत, अंब बुरसे सर. सर काही प्रतिक्रिया सर सध्या काही देणार का? सध्या पोलीस ही प्रतिक्रिया देत नाहीयेत कारण की मोठ्या प्रमाणात इथे वातावरण जे आहे ते अतिशय तापलेलं होतं आणि परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. एका बाजूला मनसैनिक, दुसऱ्या बाजूला Uddhav Thackeray यांचे कार्यकर्ते, पण पोलिसांनी ही परिस्थिती जी आहे ती हाताळली आहे. मनसैनिकांना सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आतमध्ये उद्धव ठाकरेंचा जो मेळावा आहे, भगवा सप्ताहाचा मेळावा, तो आता सुरू झालाय. अश्विन.
खरं अक्षय, आणि थेट स्टेजवरची दृश्य आपण बघतोय. तिकडे आता Uddhav Thackeray मंचावर दाखल झालेले आहेत, त्यांच्यासोबत संजय राऊत आणि अन्य नेते मंडळी आहेत. तेव्हा एकीकडे बाहेर अशा प्रकारे गोंधळ आणि आतमध्ये आता हा मेळावा सुरू झालेला आहे, सभा सुरू होतीये. उद्धव ठाकरेंविरोधात मनसैनिक हे आक्रमक झाले. सभास्थळी मनसैनिकांनी तिकडे बांगड्या फेकल्या, शेण फेकलं आणि त्यानंतर आता या सगळ्या मनसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता ही सभा, हा कार्यक्रम पुढे सुरू झालाय.
पुराव्यानिशी
ठाण्यामध्ये गडकरी रंगायतनमध्ये हा मेळावा आहे आणि त्या परिसरातच ही घटना घडली काही वेळापूर्वी.
या ठिकाणी या
आणि आता या सगळ्या मनसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हा कार्यक्रम पुढे सुरू झाला. ही दोन दृश्य.
आणि या विधानसभेला जर तुम्ही असाच प्रकार केला तर मला वाटतं आम्हाला रस्त्यावर उतरून लढा द्यावा लागेल आणि तो लढा नक्कीच आम्ही देऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मी आपल्याला जास्त वेळ घेणार नाही. शिवसेनेला मला वाटतं आव्हान देणारी अजून कुठली पैदा झाली नाही आणि या ठाण्यामध्ये.
तर इकडे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय.